नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उदय लाड Mazi sheti आवडत्या युट्यूब चॅनलवर करतो सर्व शेतकरी मित्रांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहिलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी संपली. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाच्या बाजारभावात तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी संपली. पण देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडलंय की ज्याच्यामुळे देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी शंभर टक्के संपली. आणि अशा परिस्थितीमध्ये मग आपण कधी आणि कशी करावी कापसाची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. जर या आपल्या मनातील सर्व प्रश्नांची आपल्या सर्वांना अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता एकदा शेवटपर्यंत नक्की पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाच्या भावात तेजी येण्याची शक्यता शंभर टक्के संपली. पण असं काय घडलंय की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारात कापसाच्या भावात तेजी येण्याची शक्यता शंभर टक्के संपली? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता सविस्तर उत्तर. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत असणारी कापसाची बाजारभाव पातळी ही सहा हजार आठशे ते सात हजार दोनशेच्या दरम्यान आहे. नुकताच यू एस डी एचा अहवाल आला ज्याच्यात सांगण्यात आलं की आंतरराष्ट्रीय कापूस उत्पादनात दोन हजार पंचवीसमध्ये चांगलीच या ठिकाणी वाढ होऊ शकते. अगोदरच मागणी नसल्यामुळे दबावात असणारा आंतरराष्ट्रीय बाजारातील कापूस व त्याबरोबर वाढतं उत्पादन याच्यामुळं सुद्धा कापसावरती दुहेरी दबाव येण्याची शक्यता आहे आणि याच्यामुळे कापसाचा बाजारभाव सदुसष्ट सेंट्सपर्यंत खाली पोहोचला आहे.
अशा परिस्थितीत आपण जर विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारात भविष्यात कापसाच्या भावात चांगली तेजी येईल याची अजिबात शक्यता नाही. शिवाय आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभावाचा विचार केला तर भारतीय रुपयांमध्ये हा बाजारभाव साडेपाच हजाराच्या आसपास बसतो. देशातील कापसाची बाजारभाव पातळी सरासरी सात हजारच्या आसपास आहे. म्हणजे आजही भारत आणि जागतिक कापूस बाजारभाव यात पंधराशेचा फरक आहे आणि भारताचा कापूस पंधराशेनं महाग आहे. म्हणजे भारताच्या कापसाचे बाजारभाव जर इथं वाढायला सुरू झाले तर प्रॉब्लेम काय होणार की आंतरराष्ट्रीय बाजारातून आयात व्यापारी करणार आणि याच्यामुळं कापसाचे भाव देशातील बाजारात वाढू शकत नाही. याचा एवढाच अर्थ आहे की देशातील बाजारात कापसाच्या भावात तेजी येण्याची शक्यता आता शंभर टक्के संपली. मग आता आपण करायचं काय? कापसाची विक्री कधी, कुठे आणि कशी करायची? तर लक्षात घ्या, आपल्यासाठी एक सुवर्ण संधी आहे की तुम्ही जास्त वेळ न घालवता जर डायरेक्ट सी सी आय पाशी कापूस विक्री केली तर आजही तुम्हाला साडेसात हजाराच्या आसपास भाव मिळू शकतात आणि एवढा भाव तुम्ही थांबले तरी तुम्हाला मिळण्याची शक्यता आता संपली आहे, कारण आंतरराष्ट्रीय कापूस उत्पादनात प्रचंड वाढ झाली. म्हणून कास्तकार बांधवांनो, सी सी आयची कापूस खरेदी बंद होईल या अगोदरच आपण जर कापूस विक्री सी सी आयला केली तर मला वाटतं आपला होईल फायदा. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपल्याला सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.